निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सादर होणारा जो अर्थसंकल्प असतो त्याला अंतरिम अर्थसंकल्प असं म्हटलं जातं. आज दुपारी दोन वाजता ajit pawar हे अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. पुढील चार महिन्यांसाठी आवश्यक खर्चाची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये असेल. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आजच्या अर्थसंकल्पामधून काही मोठ्या घोषणा होऊ शकतात याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार आज नेमका काय घोषणा करणार याकडे सुद्धा मोठं लक्ष लागलेलं आहे. तर आजच्या या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय मिळू शकतं, कोणत्या घोषणा होऊ शकतात आपण बघूयात. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आठ हजार सहाशे नऊ कोटींच्या पुरवणी मागण्या आहेत. गारपीटग्रस्तांच्या मदतीसाठी एक हजार सहाशे बासष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते, कर्जाचे हप्ते, व्याजासाठी सुद्धा तरतूद आहे. अर्थसंकल्पामध्ये निवडणुकीला लागणाऱ्या खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही लोकप्रिय घोषणा होण्याचीही शक्यता आहे. पायाभूत सुविधांसाठी जास्त तरतुदी केल्या जाण्याची शक्यता आहे. रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं सरकारकडून मोठ्या घोषणा होऊ शकतात. सामाजिक सुरक्षेच्या योजनांसाठी भरीव तरतूद केली जाऊ शकते. आणि या सगळ्याविषयी बोलूयात. ओमकार वाबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओमकार, खरं तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सादर होणारा अंतरिम असा हा अर्थसंकल्प आहे. मतदारांना आकर्षित करून घेण्यासाठी नेमकं काय काय असू शकतं आजच्या या अर्थसंकल्पामध्ये?
यामिनी, दुपारी दोन वाजता अर्थमंत्री ajit pawar हा संपूर्ण अर्थसंकल्प सादर करतील, पण त्याच्या आधी पुरवणी मागण्यांवरती चर्चा दहा वाजल्यापासून सुरू होईल. दोन्ही हाऊसेस आज खरं तर एकाच वेळी म्हणजे दहा वाजता सुरू होत आहेत, विधान परिषद आणि विधानसभा. त्यामुळे दोन्ही ठिकाणी पुरवणी मागण्यांवरती चर्चा होईल. जवळपास साडेआठ हजार कोटी म्हणजे आठ हजार सहाशे कोटींपर्यंत पुरवणी मागण्या त्या अप्रूव्ह केल्या जातील, त्याच्यावरती चर्चा होईल आणि त्यानंतर अर्थसंकल्प सादर केला जाईल. दोन महत्त्वाचे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे interim budget असल्यामुळे पुढचं आता जी चार महिन्यानंतरची तरतूद करायची आहे, खरीप हंगामासाठीची सगळी तरतूद असेल त्याच्यावरती आत्ताच लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, कारण मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागतील.
हम्म
त्यामुळे एकीकडे खरीप हंगामासाठीची सगळी तरतूद असेल वर्षभराची, दुसरं म्हणजे आमदारांचे सगळे निधी जे काढायचे असतील त्याच्यातल्या अलॉटमेंट कोणत्या आहेत त्या महत्त्वाच्या असतील. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वातावरण बदल होत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी maharashtraत गारपीट झाली. आज विरोधकांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच असणार आहे. त्यामुळे आज बजेट मांडण्याच्या आधी आणि पुरवणी मागण्यांवरती चर्चा होण्याच्या आधी ज्यावेळी पायऱ्यांवरती आंदोलन होतील त्यावेळी गारपिटीसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काय मिळणार आहेत त्याचे तातडीने पंचनामे करण्याचे नक्की आदेश आजच्या कॅबिनेटमध्ये दिले जाणार आहेत का, या सगळ्या संदर्भात प्रश्न उपस्थित होतील.
हम्म
आणि अर्थसंकल्पापूर्वीच याच्या आधी ज्या ज्या ठिकाणी मंडलनिहाय दुष्काळ जाहीर केलेला होता तिथे केंद्राकडून कृषी मंत्र्यांनी मदत आणायचा प्रयत्न केला होता आणि दुसरीकडे म्हणजे अवकाळी पावसाचा फटका बसला होता तिथे सुद्धा हेक्टरी मदत द्यायचं ठरलेलं होतं. फळबागांना आणि बाकी भाजीपाल्याला वेगळे सगळे निकष ठरवलेले होते, एस डी आर एफचे निकष हिवाळी अधिवेशनात आणखी एक्सटेंड करण्यात आले होते. पण याच्या व्यतिरिक्त आत्ता तत्काळ मदत काय होते का हे पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण पंचनामे होईपर्यंत निवडणुका लागतील, मग मदत कधी जाहीर करणार. सो त्याच्या अनुषंगाने एक तातडीची तरतूद गरजेची, ती आजच्या अर्थसंकल्पात होती का हे पाहणं महत्त्वाचं आहे. बाकी महसूल गोष्टी असतील किंवा आता वित्तीय तूट कमी करण्याचं यंदाचं टार्गेट अर्थमंत्र्यांसमोर आहे ते असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर वाईज गोष्टी असतील, याच्यातल्या तरतुदी आहेच आहेत. पुरवणी मागण्यांमध्ये या सगळ्याबद्दल गोष्टी मांडण्यात आलेल्या आहेत. पण याच्या व्यतिरिक्त जाऊन म्हणजे जे प्लॅन ठरलाय त्या प्लॅनच्या पुढे जाऊन आणखी महत्त्वाचं म्हणजे तिजोरीतून पैसे मोकळे केले जात आहेत का ते फार महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्याला आताच्या घडीला त्याची गरज आहे.
अगदी धन्यवाद ओंकार या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.